हाय हॅलो नमस्कार. आज आपण बघणार आहोत मस्त असे धाबा स्टाईल आलू सब्जी कशी बनवायची, ते अगदी टेस्टी अशी आलू सब्जी आज आपण इथे बनवणार आहोत. बघा, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अगदी सोप्या पद्धतीने अगदी टेस्टी लागणारी अशी रेसिपी आहे. बघा, इथे मी ठेवलेला आहे एक पॅन, त्यामध्ये घातलेला आहे तेल, त्यामध्ये घालायचे आहे थोडेसे जिरे आणि ढोबळी मिर्च घालायची आहे बारीक कट करून, थोडीशीच घालायची आहे, खूप जास्त नाही. आणि बारीक कट केलेला लांब असा कांदा घालायचा आहे. छान असं लालसर मस्त असं परतवून घ्यायचं आहे. बघा, एक फक्त दोन ते तीन मिनटं परतवायचं आहे आणि छान असं परतवून झालं की त्यामध्ये घालायचे आहे. येथे मी दोन उकडलेली बटाटे घेतलेले आहेत. बघा, ती बटाटे यामध्ये घालायचे आहेत, छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत बटाट्याचे. आणि हेही दोन ते तीन मिनटं परतवून घ्यायचं आहे छान. आता यामध्ये घालायचं आहे थोडीशी कोथिंबीर. मस्त असं थोडंसं परतवून घ्यायचं आहे. बघा, थोडंसं मीठही घातलेलं आहे बघा याला. आणि आता आपण ते काढून घ्यायचं आहे आहे आणि त्याच पॅनमध्ये पुन्हा एकदा घालायचे आहे थोडंसं तेल, जिरे जिरं तडतडले की घालायचं आहे बारीक कट केलेला कांदा, अगदी बारीक चिरून घेतलेला आहे बघा हा छान असा. हा कांदा अगदी लालसर मस्त असा परतवून घेतला की त्यामध्ये घालायचे आहे टोमॅटो प्युरी. मी टोमॅटोमध्ये एक लसण आणि अद्रकही घातलेलं आहे बघा, थोडंसं डायरेक्ट लसूण आणि अद्रकाची पेस्ट टोमॅटोमध्येच केलेली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही एक ते दोन मिरच्याही त्यामध्ये ॲड करू शकता. आता इथे घालणार आहोत काही मसाले, लाल तिखट, हळद, काश्मीरी लाल मिरची आहे बघा कलरसाठी, धनेपूड चवीनुसार दोन एक चमचे दही घालायचं आहे बघा. दह्याने टेस्ट ही अगदी जबरदस्त लागते बघा, खूप छान असा कलरही येतो त्याने. मस्त असं छानपैकी सर्व बाजूने हलवून घ्यायचं आहे. आणि आता त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे बघा. तुम्ही बघत आहात एकदम जबरदस्त असा आपल्या प्युरीला कलर आलेला आहे बघा. एक तीन ते चार मिनटं आपण ही शिजवून घेतलेली आहे बघा, मस्त तेलही सुटलेलं आहे. आता आपण जी बटाट्याची हे करून घेतलेलं होतं मिश्रण ते घालायचं आहे. जबरदस्त दिसत आहे बघा.
अगदी सोप्या पद्धतीने हाताखालच्या जिन्नस आणि अगदी टेस्टी लागणारी अशी आपली ही रेसिपी आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी दिपाली शिंदे व्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण आधीही ब बटाट्यामध्ये मीठ घातलेलं होतं बघा, त्यामुळे थोडकंच घालायचं आहे. मस्त अशी बारीक चिर चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा एकदा एक तीन ते चार मिनटं शिजवून घ्यायचं आहे मंद आचेवर बघा. आणि अशाच प्रकारे आपली मस्त अशी धाबा स्टाईल आलू सब्जी रेडी आहे बघा. तुम्ही बघत आहात एकदम जबरदस्त दिसत आहे. सगळ्यांनी व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.